आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बिरसा आर्मी व आदिवासी टायगर सेना यांनी संयुक्तपणे नंदुरबार येथील आदिवासी समाजातील युवक जयेश वळवी यांच्या हत्येच्या निषेधार्थ बंद तसेच फाशीच्या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक नवापूर यांच्यामार्फत नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक नंदुरबार, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे देण्यात आले आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे याने धारदार चाकूने मयत जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारले. तसेच जवळच पोलीस अंमलदार चेतन चौधरी हल्ला होताना बघायच्या भूमिकेने प्रशासनावर संशय होतो. मयत जयेश वळवी यांच्यावर हल्ला पूर्वनियोजित असल्याचे समजते. या संपूर्ण हत्याकांडची एस I T मार्फत स्वतंत्र चौकशी करत मास्टरमाइंड व त्याचा इतर साथीदाराची चौकशी करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा आदिवासी टायगर सेना व बिरसा आर्मी या सामाजिक संघटनेने दिला आहे. तसेच सोमवारी बावीस सप्टेंबर रोजी नवापूर तालुका बंदची हाक दिली आहे. निवेदनावर ॲडव्होकेट सोनाली वळवी, बिरसा आर्मी उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष संध्याताई गावित, नंदुरबार महिला जिल्हाध्यक्ष अबित वसावे, ए टी एस तालुका अध्यक्ष सोमेश गावित, ए टी एस तालुका कार्याध्यक्ष शंकर गावित, अजय वळवी, दिनेश वसावे, प्रकाश वसावे, रायंगण शाखा ए टी एस प्रेरणा गावित, निलेश गावित, सामाजिक कार्यकर्ते निषाद गावित, लालजय गावित, जितेश वसावे यांच्यासह मोठ्या संख्येने आदिवासी टायगर सेना व बिरसा आर्मीचे पदाधिकारी उपस्थित होते.
जोहार, जय आदिवासी. मी ॲडव्होकेट सोनाली वळवी, बिरसा आर्मी उत्तर महाराष्ट्र विभाग महिला प्रमुख. सोळा रोज सप्टेंबर रोजी जयेश भाऊ भील यांची निर्घृणपणे नंदुर नंदुरबार येथे हत्या करण्यात आली. त्या निषेधार्थ आम्ही बिरसा आर्मीतर्फे व आदिवासी टायगर सेना यांच्याकडून निवेदन दिले आहे पोलीस स्टेशन नवापूर येथे. तरीही सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण या निषेधार्थ सोमवार दिनांक बावीस रोजी व्यापारी वर्ग व शेतकरी बांधव आणि समाज बांधव यांनी सोमवारी नवापूर तालुका बंदची बंदचे समर्थन करावे.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.